आज मी मस्तपैकी चटपटीत तिखट झणझणीत असा मसाला पाव बनवलेला आहे. गाडीवर बघा, बाहेर कुठे आपण बाहेर खायला गेलो म्हणजे जिथं चायनीज वगैरे किंवा असं भजीपाव वगैरे भेटतो तिकडे मसाला पाव हा हमखास भेटतो. पण तोच मसाला पाव आपण घरच्या घरी अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यात बनवू शकतो. पाहू शकता इतका छान स्पायसी आणि असा झणझणीत मसाला पाव अगदी मस्त टेस्टी लागतो. हे बघू शकता, पाहता क्षणी खावासा वाटणारा असा हा मसाला पाव बनवूया. ते इकडे त्यासाठी लागणारं साहित्य मी तुम्हाला सांगते. थोड्याशा भाज्या कट करून घ्यायच्या, एवढा पण काही जास्त आपल्याला लागणार नाहीत. गाजर, थोडी शिमला मिरची, एक मोठा कांदा बारीक चिरून आणि एक मोठा टमाटर बारीक चिरून घेतलं आहे. आणि थोडासा अद्रक लसूणचा कूट घ्यायचा, अगदी थोडासाच पाहिजे, कारण मी हा जो मसाला पाव आहे ना हा दोनच पावाचा करणार आहे. इकडे मी थोडी कोथिंबीर घेतली आहे. अमूल बटराची खूप आपल्याला गरज आहे, तेल वगैरे लागणार नाही, त्यामुळं अमूल बटर वापरा नक्की. आणि हे दोन पाव आपले नरम पाव भेटतात बघा, सगळीकडेच असतात, त्यामधले हे दोनच पावाचं मला करायचं आहे कारण खाऊसं वाटलेलं आहे. तर चला बनवून घेऊया. आता आपण ह्या भाज्या थोड्या फ्राय करूया. आणि हा एक पावभाजी मसाला नक्की आणा, जर मसाला पाव बनवत असाल तर पावभाजी मसाला हा घेऊन या. आता पॅन तापत ठेवले, आपण ह्याच्यामध्ये 2 चमचे किंवा मोठा एक भरून चमचा अमूल बटर टाकायचं. इथे मी 1.5 चमचे अमूल बटर टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये सगळ्या भाज्या टाकून घ्यायच्या, म्हणजे कांदा, बारीक चिरलेला टमाटर, शिमला मिरची, गाजर, तुम्ही वाटाणेसुद्धा टाकू शकता. आणि पूर्णपणे बटरमध्येच ह्याला फ्राय करायचं, तेल नॉर्मल वापरू नका. हे सुरुवातीला ह्याला चांगलं फ्राय करून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडासा अद्रक लसूणचा कूट. ह्या अद्रक लसूणने ना खूप छान फ्लेवर येतो भाजीला, चव येते मस्त. तर आता ह्या भाज्यामध्ये हे अद्रक लसूणचा कूट जो आहे तो मिक्स करून घेऊया. एकदा नक्की ट्राय करून बघा, खरंच खूप आवडीने खातात, इतका भारी लागतो. आता हे थोडंसं वाफून घेतलं की भाज्या कशा नरम सॉफ्ट होत जातात आणि याला तेल बटरचं जे आहे ते तेल सुटतं याला. आता हे चांगल्या थोड्याशा नरम सॉफ्ट झालेल्या आहेत. आपण आता ह्या स्टेजवर काही मसाले आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. त्यामध्ये आहे 1-1.5 चमचा लाल मसाला टाकणार आहे. सुरुवातीला मी गरम मसाला टाकला अर्धा चमचा, अर्धा चमचा धना पावडर आणि अर्धा चमचा हळद, कारण की ही ग्रेव्ही मला थोडी बनवायची, कारण दोनच पावापुरती मला करायची. आणि 1 किंवा अर्धा चमचा लाल तिखट टाका. आता तिखट तुम्ही कमी जास्त करू शकता. थोडंसं चिमूटभरच मीठ टाका भाज्यामध्ये, कारण बटरमध्ये ऑलरेडी खूप खारटपणा असतो, त्यामुळे मीठ अजिबात टाकू नका जास्त. आणि पावभाजी मसाला 1 चमच्याच्या अंदाजाने टाकून घ्या. आता ह्या पावभाजी मसाल्याने इतका छान फ्लेवर येतो, मस्त वाटतं, असं वाटतं तुम्हाला मसाला पावाच्या ऐवजी आपण पावभाजीच खातो, त्यामुळे नक्की ट्राय करा.
आता हे सगळे मिक्स करून घ्यायचं आणि अगदीच मसाला चिटकत राहिला तर थोडंसं थेंबभर पाणी टाकून छान याची ग्रेव्ही करून घ्या. तुम्ही बघू शकता मी पाणी अजिबात वापरलेलं नाही, अगदी थोडंसं थेंबभर टाकले. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि मस्त बटरचं तेल याला सुटून द्यायचं. याच्यावर मी झाकण ठेवते, वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि याला चांगलं फ्राय करून घेऊया. ह्याला चांगलं फ्राय करून घेते, एक दोन वाफा देते आणि मग आपण ह्याला चेक करूया. हे बघू शकता रंग चेंज झालेला आहे आणि चांगलं बटरचं जे आहे ते तेल सुटलेलं आहे आणि भाज्या खूप मस्त अशा ह्या नरम सॉफ्ट झालेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला जर ही ग्रेव्ही थोडीशी पातळ हवी असेल ना तर मग अजून थोडंसं थेंबभर पाणी टाकू शकता, पण मला कसं मसाल्याला पावाला पूर्ण कोटिंग करायची भाजीची, म्हणून मी जास्त काय याच्यात पाणी टाकत नाही. थोडंसं बटर अजून याच्यामध्ये टाकले, 1-2 2.5 चमचे बटरचा वापर केला तरी पुरेसा आहे 2 पावासाठी. आणि याला परत एकदा आता मिक्स करून घेते आणि पुन्हा एकदा झाकण ठेवायचं आणि याची ग्रेव्ही बनवायची. तर पाहू शकता मस्तपैकी आपली ही छान ग्रेव्ही तयार झालेली आहे, पावभाजी म्हणजे मसाला पावाची ग्रेव्ही. आता ही चांगली तयार झालेली आहे, बटरचं छानपैकी तेल सुटले, भाज्या मस्त नरम सॉफ्ट झाल्यात. थोडी थोडी कोथिंबीर टाकत राहायची, त्यामुळे मी अजून थोडीशी कोथिंबीर इकडे ॲड केली. आता हे 2 पावन असे थोडेसे कट करून घ्यायचे, म्हणजे एक पावाचे असे 2 स्लाइस करायचे, म्हणजे पूर्णपणे तोडायचं नाही, जॉईंटिंग ठेवायची, फक्त असे लांब करायचे. हे अशा प्रकारे एक पावाचे असे 2 भाग करायचे आणि सुरुवातीला असं खालचा वरचा साईड कुठल्याही तुम्ही मसाल्यामध्ये पहिले कोट करा. हलक्या हाताने ही प्रोसेस करायची, घाई करायची नाही. पूर्ण मसाला पावाला लागला पाहिजे, अजिबात घाई करू नका. आणि अलगद हाताने उचलायचं आणि परत एकदा हा मसाल्याची पूर्ण कोटिंग ह्या पावाला कव्हर करायची आणि गॅस लोच ठेवायचा, म्हणजे पावसुद्धा भाजला जातो. असा फोल्ड करायचा पाव आणि परत एकदा याला मागून पुढून चांगला मसाल्याची कोट करा. तर मसाला पाव म्हणलं तर मसाला हा पावाला भरपूर हवा आहे. आता दुसरा पण पाव सेम प्रोसेसनी करते. हे असं चोळून घ्यायचं हलक्या हाताने, म्हणजे सगळा मसाला याला सेट झाला पाहिजे, खाता वेळेस तो आपल्याला जाणवला पाहिजे, नाही तर सुक्का पाव खाण्यात काय अर्थ नाही. हे सगळा जो मसाला ग्रेव्ही आपण केलेली आहे ती सगळी याला लावून घ्यायची अशी हलक्या हाताने, छोट्या चमच्याने मोठ्या चमच्याने तुम्ही हे करू शकता. आणि मग ह्याला फोल्ड करायचं, परत एकदा ह्याच्यावर असा मसाला टाकायचा आणि चांगले पाव जरा हे शेकून काढायचे, कारण भाजी आपली चांगली परतलेली आहे त्यामुळे फक्त पाव भाजून घ्यायचा मसाल्यासोबत. याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकायची, त्यानंतर थोडंसं बटर ॲड करायचं अजून पावावर, तर त्यामुळं मी थोडंसं बटर याच्यामध्ये लावणार आहे. तोपर्यंत एक वाफ देते. बघू शकता हा मसाला पाव आपला किती सुंदर दिसतोय, पाहता क्षणी असं खावंसं झालंय. तर बघा घरच्या घरी आपण हा सिंपल पद्धतीने मसाला पाव बनवलेला आहे.
हे अमूल बटर <laughs> चमच्याला चिटकून राहते, लवकर असं म्हणजे पडत नाही आहे, त्यामुळे मी आता टाकून घेतलेला आहे अमूल बटर. आणि हे बघा दोन्ही बाजूनी पावाला शेकून घेतलेला आहे. आणि आता आपण गरमागरम ह्याला प्लेटमध्ये सर्व करूया, कारण जास्त पाव काय कडक करायची नाही. खूप भारी लागतं, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला आता मी हे गरमागरम मसाला पाव प्लेटमध्ये सर्व करते. तर बघू शकता किती छान आपला हा मसाला पाव दिसतोय, म्हणजे असं वाटतं अगदी हॉटेलमधला सारखंच आहे. ही थोडीशी ग्रेव्ही घ्यायची साईडला, खायला मजा येते अशी. तर पावासोबत तुम्ही नक्की ट्राय करा ही रेसिपी. आणि वरून थोडंसं बटर लावायचं. पूर्णपणे आपण ही रेसिपी बटरमध्ये केली म्हणजे याचा स्वाद अप्रतिम लागणार आहे. अगदी तुम्हाला पावभाजी खाल्ल्याचं फील होईल. आणि दुसरी गोष्ट, मसाला पाव हा इतका भारी लागतो खायला. लिंबाची फोड घ्यायची, वरून कोथिंबीर वगैरे मस्तपैकी याचा आस्वाद घ्या घरच्या घरी. आता तर मला तर राहत नाही, आता मी एक खाऊन घेणार आहे. तर दोन पाव पुरेसे आहेत, त्यामुळे तुम्ही हे करू शकता, भरपूर लोकांसाठी करू शकता. एकाच ग्रेव्हीमध्ये भरपूर पाव आपण कोट करू शकतो. त्यामुळं झटकीपट ही रेसिपी बनवा आणि एकदा ट्राय करून बघा, ह्याची टेस्ट घेऊन बघा, खरं तुम्ही आवडीने खाता. तर कशी वाटली तुम्हाला आपली ही झटकीपट मसाला पावची रेसिपी? खूप भारी लागते. प्रत्येक बाईट्समध्ये तो मसाला, जो भाज्याचा मसाला केला ना, त्याचा एक वेगळा आनंद असतो. आणि वरून क्रंची पाव, तर पाहू शकता मस्त झाले. वरून थोडीशी चीजसुद्धा तुम्ही मॅश करून टाकू शकता. लहान मुलाला सुद्धा थोडंसं तिखट कमी करून हा मसाला पाव देऊ शकता. तर कशी वाटली रेसिपी? आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वस्त रहा, मस्त रहा आणि